तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो आपण आज राजूरच्या बाजारामध्ये आलेलो आहोत. तुम्ही आजचा राजूरचा बाजार बघू शकता. चांगल्या प्रकारे मित्रांनो आजचा राजूरचा बाजार सुद्धा भरलेला आहे, बघू शकता तुम्ही. भरपूर प्रमाणात बैल जोड्या आलेल्या आहेत. हे बघू शकता गावरान गोरं. तर मित्रांनो तुम्ही जर कधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजार बघू शकता तुम्ही. ही छोट्या मापाची बैल जोड बघू शकता मित्रांनो. बाया दातात कसे दात झालेले आहे का?
सहा सहा आहे.
सहा सहा आहे. कामाला वगैरे चालू ना बाया सगळं.
हां, पंच्याऐंशी सांगतो.
काय किंमत त्यांची? किती?
पंच्याऐंशी.
मोबाईल नंबर सांग भैया.
शहाऐंशी एकोणसत्तर एकोणऐंशी दहा ब्याण्णव.
हम्म एकोणऐंशी दहा ब्याण्णव. कुठली तुपेवाडीची बाय जोड? सुद्धा चांगल्या प्रकारची बैलजोड आहे मित्रांनो. बैलजोड बघू शकता.
अरे कामाला कोण पाहू राहिले? लाली पावडर वाली पोरगी पाहिजे या जमान्यात.
अरे ये इनकी गांड मस्ती से बैल बदल रही है. इनके पास पैसे हो गए ज्यादा.
दोन पैसे वाढून राहते आपल्याकडे, हलकट माल नाही वापरत आपण.
पंचानवे के बैल ले हुए भैया, पंचानवे हजार रुपए के.
नी नी नानांचा माल नाही राहत आपल्याकडे.
पर कौन बोली ना इनको, वो बैल है छह दाते एक बैल कर.
ह्यो का सर भैया दाताला हे विंसा आहे.
सहा सहा
याची काय किंमत आहे
सत्तर हजार.
एकट्याची?
या ना या ना बाजारात नाही अजून.
सगळ्या कामाला चालू आहे पण. हा बैल बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा असा बैल जोड आहे. सॉरी बैल बैलाची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. अं, एकट्याच बैलाची मित्रांनो सत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. मित्रांनो यांच्याकडे अशाच प्रकारच्या बैलजोड्या खूप जास्त प्रमाणात उपलब्ध असतात मित्रांनो. तुम्ही हा एक नागरी बघू शकता मित्रांनो, बिनदात वासरू आहे. हा एक बघू शकता मित्रांनो. कुठली जोड आहे भैया?
चांदई डोंगरी, चांदई डोंगरी.
दाताला कशी आहे?
हा दोन दात आहे, हा चार दात आहे.
कामाला वगैरे चालू आहे?
हो.
सगळ्या कामाला चालू आहे. काय किंमत भैया त्यांची?
एक चाळीस.
मोबाईल नंबर सांगा जरा.
चौऱ्याण्णव तेवीस वीस सदुसष्ट एकोणऐंशी.
चौऱ्याण्णव तेवीस वीस सदुसष्ट एकोणऐंशी. तो भैया कहाँ से लाए वाली जोड़?
बैल खेड़े के भैया
खेड़े के. दांत को कैसे दोनों?
तुम करता थे
कर जाते सब काम को चालू, पूरे काम की गारंटी ना?
गारंटी.
कितनी कीमत है उनकी?
उनके एक तीस बोले.
लेने देने के कहा था?
बस एक बीस के दे देंगे भाई.
मोबाईल नंबर बोलो तुम्हारा.
त्र्याण्णव एकोणसाठ तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर.
त्र्याण्णव एकोणसाठ तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर. कम ज़्यादा हो जाएंगे लेकिन उसमें.
हो जाएंगे, बैल भी कर देंगे. पच्चीस बता भाई.
वो मोरे मोरे जर्सी में साढ़े वो.
बैलजोड बघतो तुम्ही मित्रांनो, व्यापारी बसली बैलजोड आहे.